एवढ्या उशीर कुठं गेलता तुम्ही?
काय नाही का, कटिंग करायला गेलतो. आता वाटतो का नाही तुझ्यापेक्षा 10 वर्षाने लहान एकदम.
मग टक्कल करायचं नव्हतं का? म्हणजे आताच पैदा झाल्यासारखं वाटलं असतं.
काय जावाय बापू, रोज एकच शर्ट घालून येताय, कधी तर बदलून घालून या की.
हा राहू द्या, तुमच्याकडे पण तर 5 पोरी येतात, कधी तर बदलून पाठवत जा, रोज हिलाच पाठवता.
होय हो, तुम्ही कधी पागलखान्यामध्ये गेले की नाही?
हो गेलो होतो ना, लग्नाच्या वेळेस अख्खं वराडच्या वराड घेऊन गेलो होतो, मस्त नाचलो तिथं. इकडे बघा, मी बिना पैशाचं पण फिरू शकतो.
कसं काय?
अगं आज तुझा उपवास होता ना?
हो.
काही खाल्लं का मग?
हो.
काय?
खिचडी, सफरचंद, डाळिंब, शेंगदाणे, वेपर्स, भगर, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खीर, बटाट्याचे वेपर्स, केळीचे वेपर्स, राजगिऱ्याचे लाडू आणि सकाळी सकाळी ज्यूस पिला. आता चहा पिते.
बापरे, एकदमच खतरनाक उपवास धरला जातो, म्हणजे एकदम कडक उपवास आहे तुझा. असा उपवास कोणी धरू शकत नाही बरं. अजून काही लागलं तर सांग, अजून आणून देतो, कडक एकदम.